जय श्री राधे, रामकृष्ण हरी, जय हरी. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की इंदुरीकर बाबांच्या पोरीचं साखरपुडा होता आणि साखरपुडाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्याच्या नंतर व्हायरल करणाऱ्याचेही भाव कसे आहेत सांगता येणार नाही, पण कमेंट्स करणाऱ्यांनी एवढे चुकीचे कमेंट्स केलेले आहेत. तर मला एक सांगायला आवडेल की भाई, जे इंदुरीकर बाबांना तुम्ही नावं ठेवतात त्या बाबांनी कीर्तनातून जो संदेश दिलेला आहे तो काही चुकीचा नाही. तुमची जर ऐपत असेल तर तुम्ही लाखोने खर्च करू शकता, पण ऐपत नसेल व्याजाचे पैसे उचलून जर तुम्ही पोरींचे लग्न करत असाल तरी कुठंतरी चुकतंय. हे सांगणं जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर मग ते चुकीचं आहे. पण बाबांनी प्रत्येक वेळेस जगण्याचा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे आणि जितकं साधं सोपं जीवन जगता येईल तेवढं साधं सोपं जीवन जगण्याचा संदेश बाबांनी आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि बाबांच्या पोरीचा साखरपुडा आहे. पहिले तर बाबा कीर्तनातून बोलून गेले की माझ्या पोरीचा साखरपुडा आहे. जे हिंदू असतील त्यांना कळत असेल की जर पोरीचा साखरपुडा असेल तर पोरीचे मायबाप कपडे घेत नाही, कपडे घेणारे तिकडं नवरदेवाकडचे असतात. आणि तरी पण ठीक आहे ना, जर खर्च झालाच असेल तर इंदुरीकर बाबांचं जर उत्पन्न तसं असेल तर इंदुरीकर बाबा खर्च करतायत. पण इंदुरीकर बाबांच्या घरामध्ये आता पोरीचा साखरपुडा या आनंदाचा दिवस होता. कदाचित ती व्यक्ती दुविधा परिस्थितीमध्ये असेल की आता पोरगीचं लग्न होणार हा एक आनंद आहे आणि मुलगी घरून जाणार हे बापाला काय दुःख असतं ते कोणत्या बापाला कळतच. पण अशा परिस्थितीमध्ये आपण बाबांना सपोर्ट करायला पाहिजे होता. ज्या माणसाने तीस ते पस्तीस वर्ष वारकरी संप्रदायाची सेवा केली, ज्या माणसानं परिवाराला वेळ न देता समाजाला वेळ दिलेला आहे आणि आता कुठं दोन चार दिवस आनंदाचे त्यांच्या घरात आलेले होते, तर प्रत्येकानं या कार्यप्रसंगाला सपोर्ट करायला पाहिजे होतं, सामील झालं पाहिजे होतं. म्हणजे घरी घरी बसल्या का असेना, व्हिडिओ आल्याच्या नंतर कमीत कमी शुभेच्छा तरी दिल्या पाहिजे होत्या चांगल्या. पण तुम्हाला शुभेच्छा देता नाही आल्या तर नाही दिल्या ठीक आहे. कोणाला चांगलं म्हणता येत नसेल तर म्हणू नका, पण कोणाला वाईट तरी म्हणू नका किंवा हिनवू नका. इंदुरीकर बाबांच्या घरामध्ये आता एवढं मोठं कार्य झालेलं आहे आणि तुम्ही ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी परिवाराला वेळ दिला नाही त्या व्यक्तीनं समाजाला वेळ दिला आणि त्या व्यक्तीनं आता वेळ द्यायची वेळ मतलब घरांना घरच्या परिवाराला थोडी वेळ द्यायची, अशा प्रसंगाला तरी आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे होता असं मला वाटतं. आणि बाबांनाही सांगू इच्छितो, बाबा तुम्ही वारकरी संप्रदायाची श्रीमंती आहात. कोणी कमेंट्स करत असेल, कोणी तुमच्यावर व्हिडिओ बनवत असेल की इंदुरीकर महाराजांच्या वागण्यामुळे किंवा हा साखरपुडामध्ये झालेल्या खर्चामुळे वारकरी संप्रदाय नाराज आहे, तर वारकरी संप्रदाय एवढ्या घालवलेल्या विचाराचा नाहीये. वारकरी संप्रदायाला आनंद आहे. कोणी वारकरी संप्रदायाचे इंदुरीकर बाबांच्या पोरीचं लग्न नाही तर ते आमच्यासाठी सुद्धा आमच्या लहान्या बहिणीचं लग्न आहे. आणि लग्नामध्ये जर कधी आनंद घेतला नाही तर ते लग्न काय कामाचं. जर बाबांची ऐपत आहे तर करू द्या, काय फरक पडतो. अरे ज्या बाबांनी साखरपुड्यामध्ये शेतकरी लोकांना लाख रुपये दिले, हे लाख रुपये दिल्याचा व्हिडिओ नाही व्हायरल झाला बाबांचा. म्हणजे जेव्हा जेव्हा महाराज काही चांगलं काम करतात तेव्हा महाराजांचं ते सांगितलं जात नाही, पण कुठं चुकल्याच्या नंतर त्याच्यावर बोटं ठेवतात आणि याच्यामुळेच तर आपण मागं राहिलो असं मला वाटतं. कदाचित मी पण तुमच्यापेक्षा ज्ञानामानाने कमीच असेल, ऐकणाऱ्या श्रोत्यांनाही सांगेल मी खूप कमी असेल तुमच्यापेक्षा, पण माझी विनंती असेल दादा, जगा आणि जगू द्या. काय ना, बाबांना दोष देण्यापेक्षा तुम्ही स्वतःला एकदा प्रश्न करा, बाबा चुकले आहेत का?
अरे बाबांनी तर तुमचा तुमचा त्रास नको व्हायला तुम्हाला म्हणून तू बाबा संदेश देतात. आणि तुमच्याकडे पैसा अडका सर्व काही आहे तर तुम्ही मोकळा खर्च करा ना, बाबांचा कुठं विरोध आहे? आणि बाबा कुठं तुमचे बँक बॅलन्स चेक करताय की तुमचं किती नुकसान झालेलं आहे? तुम्हाला करायचं असेल तुम्ही करा, पण ज्या बाबांच्या घरामध्ये आता शुभ कार्य येतंय त्यांच्या भावना दुखू नका. कारण हे आता इंदुरीकर बाबांचा पोरीचा साखरपुडा होता. इंदुरीकर बाबांच्या पोरीचा साखरपुडा जर असं असेल तर एखाद्या गरीबाचं जर काही कार्य असेल तर तुम्ही असंच करणार आहात का? आता प्रत्येक महाराजांना तुम्ही बदनाम करायला बसलेत का? अरे त्या महाराजांनाही मन आहे, त्यांनाही परिवार आहे, त्यांना पण परिवाराला वेळ द्यावा लागेल, परिवारासाठी करावं लागेल. जर इंदुरीकर बाबांनी आपल्या पोरीला आनंद वाटेल असं जर लाख दोन लाख रुपये खर्च केले असतील तर काय वावगं ठरलंय? आणि बाबांना सांगेल, बाबा तुम्ही एक वाक्य वापरून गेलात कीर्तनातून की मी आता कीर्तन करणार नाही, फेटा बांधणार नाही. बाबा तुम्ही वारकरी संप्रदायाची श्रीमंती आहेत आणि तुमच्याकडनं आम्ही बऱ्याच गोष्टी अशा शिकतो की काही विषयांना इग्नोर कसं करायचं हे आम्ही तुमच्याकडनं शिकतो बाबा. आणि तुम्ही थांबणं हे आमच्यासाठी खूप मोठं दुःख आहे. हे वाक्य सुद्धा तुम्ही वापरू नका, कारण आम्हाला सर्वांना पूर्ण महाराष्ट्राला तुमची गरज आहे. बाबा या लोकांच्या नादी लागणं म्हणजे आपण सरळ सरळ आपला वेळ वाया घालवणंच आहे, नाहीतरी पण तरी मला समाजाला सांगणं आहे, तुम्ही बाबांना ट्रोल करण्यापेक्षा, बाबांना टार्गेट करण्यापेक्षा बाबांचं कार्य बघा. ज्या महात्म्यानं धर्मासाठी काम केलेलं आहे त्या बाबांचा विचार करा आणि असं बोलून त्यांना दुखवण्यापेक्षा त्यांना सुखद शब्दांना जर आनंद देता येत असेल तर बाबांना किंवा आमच्या दिदीला शुभेच्छा देऊन पण हा आनंद व्यक्त करता आला असता. आणि अजूनही वेळ गेलेली नाही. सगळ्यांना विनंती असेल की कुठंतरी बाबांना टार्गेट करणं थांबवा. आणि तुम्हीच जर का धर्माच्या प्रचारक लोकांना जर त्रास देत असाल तर मग पुढे काय होईल तुम्ही विचार करा. बाबांच्यामुळे किती पोरं तरुण पोरं निर्व्यसनी झाले, किती किती पोरं पोरींवर परिवर्तन होत आहे हा विचार करा. असो, काही चुकलं असेल माझंही तर मी समाजाची जाहीर माफी मागतो. पण सगळ्यांना सांगेल, बांधवांना, तरुण भावांना जे कमेंट्स करतायत, कमेंट्स करणारे काही अशिक्षित नसतीलच, ज्यांना लिहिता वाचता येते तेच आहेत. तर तुम्हाला हे कळलं पाहिजे, जर आपण धर्माचे प्रचारकांना जर त्रास देऊ तर पुढे जाऊन आपला धर्माचा प्रचार कोण करणार आहे, एवढं तुम्ही तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. राजे छत्रपती शिवरायांनी तुकोबारायांची पूजा केलेली आहे आणि जर का तुम्ही आम्ही तुकोबाराय होऊ शकत नाही, तुम्ही शिवराय होऊ शकत नाही, पण कमीत कमी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न तरी करा. ही सगळ्या बांधवांना विनंती असेल. जय श्री राधे, राधे राधे, रामकृष्ण हरी, जय हरी.